सामाजिक बांधिलकी जपत पैठण तालुक्यातील विहामांडवा येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये शिंदे शिवसेना कार्यकर्ते प्रदीप भास्करराव नरके यांच्यातर्फे विद्यार्थ्यांना वह्या, पुस्तक आदी शालेय साहित्याचं आमदार विलासबापू भुमरे यांच्या हस्ते वाटप करण्यात आलं.
या उपक्रमात तब्बल पाच हजार शंभर वह्या विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आल्या. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणाची गोडी लागावी तसेच आर्थिक अडचणीमुळे शिक्षणात खंड पडू नये या हेतूने प्रदीप नरके यांनी हा उपक्रम राबवला होता. यावेळी विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणात वह्यांचे वाटप करण्यात आल्याने परिसरातील विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. विद्यार्थ्यांनी वह्या पुस्तके मिळाल्याचा आनंद व्यक्त करत आम्हाला शिक्षणासाठी मिळालेली ही भेट मोठा आधार ठरणार आहे अशी भावना व्यक्त केली आहे. प्रदीप नरके यांच्यातर्फे वह्यांचे वाटप हा एक चांगला सामाजिक उपक्रम असून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या शिक्षणाला चालना देणार आहे अशी प्रशंसा आमदार विलास भुमरे यांनी याप्रसंगी बोलताना व्यक्त केली. यापूर्वी देखील नरके यांनी परिसरातील महिलांसाठी देवदर्शन तीर्थयात्रेचा उपक्रम राबवला होता. यावेळी विहामांडवाचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, शिवसेनेचे पदाधिकारी, खरेदी विक्री संघाचे पदाधिकारी, शरद कारखान्याचे संचालक, शालेय व्यवस्थापन समितीचे सर्व पदाधिकारी यांच्यासह ग्रामस्थ, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Gautam Bankar, M C N news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.